नमस्कार, द्वारकाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर आज आपण पारंपरिक पद्धतीने सुंठ वडा बनवूया. प्रत्येक घरामध्ये हा प्रसाद बनवला जातो आणि हा पारंपरिक पद्धतीने असल्यामुळं प्रत्येकाच्या घरात हा प्रसादाला असतेच हा सुंठवडा. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि एकदम पाच दहा मिनटामध्ये हा तयार होणारा प्रसाद आहे. तुम्ही आवडीनुसार तुमचे ड्रायफ्रूट घालू शकता. चला तर आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. एक वाटी मी मखाने घेतले, अर्धी वाटी बदाम घेतले, पाव वाटी मी मनुका घेतला, अर्धी वाटी काजू घेतले, सुकं खोबरं घेतलं किसून मी एक वाटी आणि खारीकचे तुकडे घेतले, पाच सहा खारीकचे तुकडे करून घेतलेले आहे. अर्धी वाटी खडी साखर आहे आणि अर्धी छोटी वाटी अर्धी म्हणजे दोन तीन चमचे धने आहे आणि छोटा सुंठीचा तुकडा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे एक चमचा मी खसखस घेतलेली आहे आणि हे पाच सहा वेलदोडे घेतलेले आहे. तुम्ही सोप पण घालू शकता याच्यामध्ये किंवा डिंक पण घालू शकता. अजून तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. तर पारंपरिक पद्धतीने केला जाणारा हा प्रसाद आहे आणि हा जन्माष्टमीलाच बनवला जाते, कारण रात्री आपल्याला ह्या प्रसादासाठी हे सुंठवडा केल्या जाते. तर आता पॅन गरम करायला ठेवलं. पहिले धने आणि सुंठ सुंठेचे तुकडे करून घेतले आणि भाजून घेतले. त्यानंतर थोडी खसखस घातली ती आपण घेतलेली, ते छान खमंग भाजून घेतलं, ते बाजूला काढून ठेवलं मी. एक चमचा तूप घातलं, त्यामध्ये मी मखाना आणि बदाम छान खमंग होईपर्यंत भाजून घेतले. त्यानंतर मी काजू आणि मनुका घातलेला आहे त्याच्यामध्ये. तर आपल्याला हे छान काजू आणि बदाम छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि मखाना थोडा कुरकुरीत व्हायला पाहिजे. आता आपण जे खारीकचे तुकडे करून घेतलेले आहे ते घालूया. तुम्ही खारीकच्या तुकड्याऐवजी खारीक पावडर वापरलं तरीसुद्धा चालते. छान मंद गॅसवरतीच हे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. आता हे छान खमंग भाजल्या गेलेलं आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला दाखवते मी. छान खुसखुशीत आपले हे मखाने झालेले आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही हवा असल्यास तळूनसुद्धा घेऊ शकता. त्याच पॅनमध्ये मी खोबरं पण थोडंसं भाजून घेणार आहे. हलकंसं, खूप नाही भाजून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं हलकंसं थोडंसं तांबूस कलर झाला की काढून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. छान थंड झाल्यानंतर मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे त्याच्यात. मी खडी साखर वापरलेली आहे. तुम्ही साधी साखर वापरू शकता किंवा गूळ वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता पूर्ण आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं आणि पल्स मोडवरती आपल्याला हे खूप बारीक नाही करायचं आणि खूप जाडसर नाही ठेवायचं. तर याप्रमाणे असं आपलं हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही.
त्यानंतर आपण एका बाऊलमध्ये काढून घेऊया. आणि ह्या प्रसादावर तुम्ही तुळशीचे पानं ठेवायला विसरू नका, कारण कृष्णाची आवडती तुळस आहे, त्यामुळं तुळशीचे पानं ठेवल्याशिवाय नैवेद्य पूर्ण होत नाही. आणि दहा मिनिटात तयार होणारा हा प्रसाद आहे. तुम्हीसुद्धा याप्रमाणे हा प्रसाद बनवू शकता. आणि पारंपरिक पद्धतीने हा सुंठ वडा केला जाणार आहे. तर तुम्ही प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.